नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अकॅडमीच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तुम्हाला स्पर्धा परीक्षा उपयुक्त जे पुस्तकांची यादी आहे त्याची संपूर्ण माहिती आपण आज या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. ॲक्च्युली मला बरेच जण विद्यार्थी विचारतात की सर मी अशा अशा परीक्षेसाठी फॉर्म भरलेला आहे, तर याच्यासाठी मी कोणते पुस्तके घेऊ. तर आज आपण तुम्हाला संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी कोणत्या विषयाची आणि कोणत्या लेखकांची पुस्तकं घ्यायची आहे संपूर्ण या ठिकाणी डिटेल माहिती देणार आहोत. परंतु कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू करण्याच्या अगोदर आपला बेस पक्का असला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला एन सी आर टीचे आणि स्टेट बोर्डचे पुस्तक या ठिकाणी तुम्हाला वाचायचे आहेत. परंतु एम पी एस सी आणि राज्यसेवेचे जे विद्यार्थी आहेत हे तर विद्यार्थी कंपल्सरी यांना वाचतातच. जे सरळ सेवा किंवा पोलीस भरतीची तयारी करतात किंवा रेल्वेची तयारी करतायत त्यांनी देखील हे पुस्तक वाचले तर त्यांच्या ज्ञानामध्ये भरच होईल आणि त्यांचा जो बेस आहे, पाया आहे तो त्या ठिकाणी पक्का होईल. म्हणजे जेव्हा तुम्ही मोठे मोठे पुस्तकं वाचाल ना त्यावेळेस तुमचा ऑलरेडी बेस पक्का असल्यामुळे ते पुस्तकं तुम्हाला त्या ठिकाणी अवघड जाणार नाही. दुसरी गोष्ट, चालू घडामोडींची रोज एक तास तयारी तुम्हाला करायची आणि ही तयारी कुठून कशी करायची, नेमकं चालू घडामोडींसाठी कोणते पुस्तकं आणि कोणतं मटेरियल रेफर करायचं त्याची संपूर्ण डिटेल माहिती आपण पुढे तुम्हाला सांगणार आहोत. त्याच्यानंतर रोज एक प्रश्नपत्रिका तुम्हाला त्या ठिकाणी सॉल्व्ह करायची, त्याच्यामुळे परीक्षेला गेल्यानंतर तुम्हाला टाइम मॅनेजमेंट त्या ठिकाणी तुम्हाला जमेल. त्याच्यानंतर विवेकानंद अकॅडमीच्या ज्या नोट्स आहेत, आपण काय केलंय दोन हजार दहा पासून तर दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत विविध परीक्षांमध्ये कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न रिपीट झाले आहेत याचा संपूर्ण एक नोट्स तयार केले आहेत आणि त्याचा तुम्हाला फायदा असा होईल की परीक्षेच्या साधारणतः पंधरा वीस दिवस अगोदर जर तुम्ही आपल्या नोट्स बघितल्या तर तुम्हाला डेफिनेटली त्याचा त्या ठिकाणी तुम्हाला फायदा होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला रेग्युलर करायच्या आहेत. N C R T state बोर्डचे पुस्तक एकदा वाचून घ्या. त्याच्यानंतर चालू घडामोडी रोज तुम्हाला एक तास करायचे आहे, कुठून करायचे ते पण सांगेल. त्याच्यानंतर रोज एक प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायची आहे आणि त्याच्यानंतर विवेकानंद अकॅडमीच्या नोट्स रेग्युलर तुम्हाला त्या ठिकाणी रेफर करायचे आहेत. बरोबर. आता बघा, सगळ्या परीक्षांना येणारा जो सगळ्यात महत्त्वाचा विषय तो म्हणजे गणित. तर गणितासाठी मी सजेस्ट करेल तुम्हाला नितीन माले यांचं पुस्तक. खूप सुंदर पुस्तक आहे, मार्केटला भरपूर पुस्तक आहे, परंतु मला हे थोडं योग्य वाटलं. त्याच्यानंतर आपलं स्वतःचं एक पुस्तक आहे, ते आपण गणितीय सूत्रांचं पुस्तक, याच्यामध्ये गणितीय सूत्र आणि बुद्धिमत्तेचे सगळे सूत्र आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर हे पुस्तक पण तुम्ही त्या ठिकाणी कंपल्सरी रेफर करायचं आहे. मग बुद्धिमत्तेसाठी बघा, बुद्धिमत्तेसाठी सतीश वळसेंचं पुस्तक खूप सुंदर आहे आणि आपल्या पुस्तकामध्ये गणिताचे आणि बुद्धिमत्तेचे सगळे फॉर्म्युले आपण त्या ठिकाणी टाकलेले आहे. छोटंसं सूत्रांचं पुस्तक आहे, काही जास्त महाग नाही, तीस रुपये आपण त्याची प्राइस ठेवली. याची पीडीएफ पण आपण तुम्हाला देतो आणि तुम्हाला वाटल्यास हार्ड कॉपी हवी असेल तर ते पण आपण तुम्हाला त्या ठिकाणी देतो. हे तर लक्षामध्ये. त्याच्यानंतरचे पुढचं जे पुस्तक आहे ते आहे मराठी व्याकरण. आता मराठी व्याकरणासाठी आपण इथं दोन सजेस्ट केलेले आहेत. जे फ्रेशर आहेत की ज्यांनी आतापर्यंत मराठी व्याकरण बघितलंच नाही त्यांना सोप्या भाषेत समजण्यासाठी बाळासाहेब शिंदे आहेत आणि ज्यांना डिटेलमध्ये नॉलेज हवं आहे आणि त्यांचं ऑलरेडी एकदा बाळासाहेब शिंदे वाचून झालंय त्यांनी मोरा वाळंबे रेफर केलं तरी सुद्धा चालत आहे. तर मराठी व्याकरणासाठी दोन पुस्तक आपण या ठिकाणी सजेस्ट केलेले.
त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरण. आता इंग्रजी व्याकरण सगळ्या परीक्षांना नाहीये. आता इंग्रजी व्याकरण कुठे आहे तर वनरक्षकला. जे पोलीस भरतीचे विद्यार्थी वन भरती करणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी आतापासून इंग्लिश ग्रामरला त्या ठिकाणी सुरू करून द्यायची आहे. त्याच्यानंतर सगळ्या सरळ सेवा परीक्षांना आणि एम पी एस सी राज्यसेवेला मुख्य परीक्षेला इंग्रजी व्याकरण आहे. आता याच्यामध्ये काय आहे, बाळासाहेब शिंदेचं जे पुस्तक आहे ते जे लर्निंग प्रोसेसमध्ये आहेत की जे फ्रेशर आहेत विद्यार्थी त्यांनी बाळासाहेब शिंदेचं पुस्तक वापरा इंग्लिश ग्रामरसाठी. आणि एकदा इंग्लिश ग्रामरची त्याची रिव्हिजन झाली की मग रेन मार्टिनचं पुस्तक वापरलं तरी सुद्धा चालतंय. आणि आपल्या देखील इंग्लिश ग्रामरच्या टॉपिक वाईज सगळ्या नोट्स तयार आहेत विथ व्हिडिओ आपल्या ॲप्लिकेशनला सगळं आहे. तर त्या ठिकाणी पण तुमचं इंग्लिश ग्रामरचं प्रिपरेशन एकदम फ्लुएंट एकदम सुंदर पद्धतीने तुमचं त्या ठिकाणी तयारी होणार आहे. आता इंग्लिश ग्रामर झाल्यानंतर आपल्याला पुढचं महत्त्वाचा विषय आणि पुस्तक आहे इतिहास विषय. त्याच्यासाठी ग्रोवर बल्लेकरचा आधुनिक भारताचा इतिहास हे पुस्तक खूप सुंदर आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासावर पण भरपूर प्रश्न विचारले जातात. त्याच्यासाठी अनिल कटारे यांचं पुस्तक तुम्हाला त्या ठिकाणी रेफर करायचं आहे. मग आता पुढचा आपला विषय आहे भूगोल. तर भूगोलासाठी तुम्हाला महाराष्ट्राचं भूगोल ए बी सौदींचं पुस्तक रेफर करायचं आहे आणि भारताच्या भूगोलासाठी के खतीब. जर तुम्हाला हे पुस्तक घ्यायचं असेल तर कंपल्सरी हे पुस्तक तुम्हाला घ्यायचंच आहे, कारण की हे पुस्तक स्वस्त पण आहे आणि याच्याशिवाय तुम्हाला भूगोलासाठी पर्याय देखील त्या ठिकाणी नाही, बरोबर. त्याच्यानंतर पुढचं महत्त्वाचं पुस्तक आहे पॉलिटी. आता पॉलिटीमध्ये पण आपण दोन ऑथर सजेस्ट केले, एक आहे रंजन कोळंबे, दुसरा आहे एम लक्ष्मीकांत. दोघांपैकी कुठलंही पुस्तक घेतलं, दोघांची भाषा खूप सुंदर आहे आणि खूप डिटेलमध्ये यांनी एक्सप्लेन केलं आहे. तर पॉलिटीसाठी रंजन कोळंबे किंवा एम लक्ष्मीकांत यांचं दोघांपैकी कोणाचंही तुम्ही रेफर करू शकतात. त्याच्यानंतर आता जो पुढचा जो विषय आहे तो विज्ञान. विज्ञानसाठी सचिन भस्के यांचं पुस्तक खूप सुंदर आहे, खूप सोप्या आणि सरळ भाषेमध्ये विज्ञान त्यांनी या ठिकाणी एक्सप्लेन केलं आहे. ज्यांना विज्ञान अवघड जातं त्यांना हे पुस्तक वाचल्यानंतर विज्ञान फार सोपं जाईल. त्याच्यानंतर पुढचं पुस्तक आहे बघा इकॉनॉमिक्स. आता इकॉनॉमिक्स जे आहे ना मित्रांनो, ते इकॉनॉमिक्स फक्त आणि फक्त एम पी एस सी आणि राज्यसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी रेफर करायचे, कारण की सरळ सेवेला, पोलीस भरतीला, रेल्वेला इकॉनॉमिक्स नाहीये. तर इकॉनॉमिक्समध्ये पण दोन पुस्तके आहे किरण देसले यांची अर्थव्यवस्थेसाठीची. तर त्यामध्ये किरण देसले भाग एक, इकॉनॉमिक्सचा भाग एक आणि किरण देसले यांचा भाग दोन, असे दोन पुस्तक आहेत. जर तुम्हाला दोन वेगळे पुस्तक घ्यायचे नसतील तर तुम्हाला रंजन कोळंबे यांचं एकत्र भाग एक भाग दोन एकत्र पुस्तक त्या ठिकाणी येईल, ते देखील तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता, बरोबर. आता त्याच्यानंतरचं बघा करंट अफेअरसाठी आपल्याला काय करायचंय, तर करंट अफेअरसाठी तुम्हाला सगळ्यात पहिले तर रोज लोकसत्ता पेपर वाचायचा आहे. मग लोकसत्ता पेपरमध्ये काय वाचायचं, तर जे संपादकीय पान आहे, I think पान क्रमांक सहा ते पान क्रमांक बारा हे संपादकीय पान आहे, त्याच्या डिटेलमध्ये माहिती दिली असेल ते वाचा.
त्याच्यानंतर नोकरी रोजगार संदर्भ याच्यासारखा सुंदर पेपर तुम्ही बघितलाच नाही आजपर्यंत. दर मंगळवारी हा पेपर लॉन्च होतो, म्हणजे प्रकाशित होतो. हा साप्ताहिक पेपर आहे आणि जर याची नियमित तुम्ही आवृत्ती घेऊन जर याचं वाचन केलं तर तीस ते चाळीस टक्के तयारी तुमची स्पर्धा परीक्षांची इथेच होऊन जाते. खूप सुंदर पेपर आहे. याची प्रत्येक ओळ जी, प्रत्येक लाईन जी ती करंट अफेअर आणि परीक्षेसाठी फार महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे परिक्रमा मासिक. परिक्रमा मासिक हे मासिक आहे, दर महिन्याला येतं आणि यामध्ये खूप सुंदर तुम्हाला फार इंटरनॅशनल, नॅशनल आणि स्टेट लेवलचं नॉलेज तुम्हाला या ठिकाणी मिळेल. त्याच्यानंतर लक्षवेध पुस्तक आहे, त्रैमासिक आहे, तर याच्यामध्ये पण संपूर्ण तीन महिन्याचं जे जनरल नॉलेज आहे, करंट अफेअर, ते संपूर्ण यामध्ये इन्क्लूड केले असतं. तर चालू घडामोडीची तयारी करण्यासाठी, करंट अफेअरची तयारी करण्यासाठी या चार गोष्टींचं अवांतर वाचन तुम्हाला करणं गरजेचं आहे. जर या चारच्या चार गोष्टी जर तुम्ही प्रॉपरली फॉलो करत आहात तर तुमच्यासारखं बेस्ट करंट अफेअर कोणाचाच तयार होणार नाहीये, बरोबर. त्याच्यानंतर आता तुम्ही जेव्हा परीक्षेची तयारी करतात तर त्याच्यासाठी पॉलिटीसाठी तर तुम्ही रंजन कोळंबे किंवा एम लक्ष्मीकांत घेतलं जे, परंतु पंचायत राजसाठी सेपरेट तुम्हाला किशोर लवटे यांचं पुस्तक घ्यायचंय. पंचायत राजवर शंभर टक्के एक किंवा दोन मार्काला, जास्तीत जास्त तीन मार्काला प्रश्न राहतो म्हणजे राहतो. तर किशोर लवटे यांचं पुस्तक घ्यायचंय पंचायत राजसाठी, खूप सुंदर पुस्तक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करत आहात त्या परीक्षेचं संपूर्ण सारांश जर तुम्हाला बघायचं असेल तर संपूर्ण बघा इतिहास, भूगोल, विज्ञान, पॉलिटी, इकॉनॉमिक्स ह्या सगळ्यांचं नोट्सच्या स्वरूपात सारांश तुम्हाला एकनाथ पाटीलचा ठोकळा किंवा प्रकाश गायकवाड यांच्या ठोकळ्यामध्ये तुम्हाला संपूर्ण सारांश तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. दोघांपैकी कुठलाही ठोकळा घेतला तरी त्या ठिकाणी तुम्हाला चालतंय. बरं, ठोकळा घेतल्यानंतर मग आता पुढे काय, तर तुम्हाला प्रश्नसंच पण घेणं कंपल्सरी आहे. कारण की प्रश्नसंच जर तुम्ही नाही घेणार तर प्रॅक्टिस कशी करणार. तर आता बघा, तुम्ही कोणत्या परीक्षेची तयारी करत आहात तर त्यानुसार तुम्हाला प्रश्नसंच घ्यायचा आहे. समजा तुम्ही जर एम पी एस सीची तयारी करत असाल तर एम पी एस सीचा प्रश्नसंच घ्या. साधारणतः बावीस हजार किंवा पंचवीस हजार प्रश्नांचा प्रश्नसंच त्या ठिकाणी आहे एम पी एस सी राज्यसेवेचा. समजा तुम्ही सरळ सेवेची तयारी करत असाल तर सरळ सेवेसाठीचा प्रश्नसंच घ्या. मार्केटमध्ये भरपूर सरळ सेवेचे प्रश्नसंच आहेत, सगळे प्रश्नसंच सारखे असतात, कोणताही घेतला तरी चालतंय. तुम्ही जर ग्रुप डीची किंवा रेल्वेची किंवा पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तो प्रश्नसंच घ्या, परंतु तुम्हाला कंपल्सरी एक प्रश्नसंच घेणं तुम्हाला गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण पुस्तकांची यादी तुम्हाला दिलेली आहे. एकदा मी रिपीट तुम्हाला सांगतो बघा. गणितासाठी तुम्हाला घ्यायचं आहे नितीन महाले, बुद्धिमत्तेसाठी घ्यायचं आहे तुम्हाला सतीश वसे, मराठी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदे घ्या किंवा मोरा वाळंबे घ्या, इंग्रजी ग्रामरसाठी बाळासाहेब शिंदे, रेन मार्टिनचं घ्या, इतिहासासाठी बल्लेकर किंवा ग्रोवरचा आधुनिक भारताचा इतिहास आणि अनिल कटार यांचा महाराष्ट्राचा इतिहास, भूगोलासाठी तुम्ही घ्या ए बी सौदी किंवा खतीब यांचं घेतलं तरी सुद्धा चालतंय. त्याच्यानंतर पॉलिटीसाठी रंजन कोळंबे घ्या किंवा ल एम लक्ष्मीकांत घ्या.
इकॉनॉमिक्ससाठी तुम्हाला किरण देसले भाग एक भाग दोन घ्यायचा आहे. दोन वेगळे पुस्तक घ्यायचे असेल तर रंजन कोळंबे यांचं एक पुस्तक घेतलं तरी सुद्धा चालतंय. त्याच्यानंतर ठोकळा घ्या, दोघांपैकी प्रकाश गायकवाडांचा घ्या किंवा एकनाथ पाटील यांचा ठोकळा घ्या. त्याच्यानंतर प्रश्नसंच घ्या आणि आपल्या अकॅडमीच्या नोट्स पण रेफर करा आणि आपलं गणिताचं सूत्रांचं पुस्तक आहे, गणित बुद्धिमत्ता सूत्रांचं पुस्तक, ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी रेफर करायचे आहे. आणि विज्ञानासाठी भस्केंचं पुस्तक घ्यायचं आहे. तर हा संपूर्ण प्रश्नसंच जर घेतला तर तरच तुम्ही कुठली तरी एक्झाम क्रॅक करू शकता. पुस्तकांमध्ये जेवढी तुम्ही कंजूशी करणार, हे नाही घेत ते नाही घेत, ठोकळाच घेतो आणि गणिताचाच घेतो बाकी नाही घेत, तर तुम्ही कुठलीही परीक्षा पास होऊ शकत नाही. बघा, साडेतीनशेचा मोबाईल रिचार्ज तुम्ही दर महिन्याला न विसरता मारताय, बरोबर? मग तिथं तुम्ही खर्च करतायत पण पुस्तकं तुम्ही घेत नाही. बघा, आपल्या या स्पर्धा परीक्षेच्या युद्धामध्ये तुमचे जे हतियार आहेत ते म्हणजे पुस्तक आहेत आणि पुस्तकांशिवाय तुम्ही हे युद्ध जिंकू शकत नाही, बरोबर? तर सगळ्यांनी पुस्तके घ्यायचेत. अजून तुम्हाला पुस्तकांसंबंधित किंवा नोट संबंधित काही डाऊट असेल तर नव्याण्णव सत्तर पासष्ट झिरो तीन त्रेसष्ट या नंबरला तुम्हाला फोन करायचा आहे. या नंबरवर मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईल. आणि आपली एम पी एस सी पोलीस भरती, आर आर बी सरळसेवा तलाठीची अशी आपली ऑनलाईन ऑफलाईन बॅच सुरू झालेली आहे. तुम्ही ऑनलाईन पण जॉईन करू शकतात, ऑफलाईन पण जॉईन करू शकतात. तर या बॅचला जॉईन करण्यासाठी तुम्हाला या नंबरला संपर्क करायचा आहे. जय हिंद, जय भारत.